नमस्कार, मी दिलीप कांबळे. आज मी एका अशा व्यक्तीबद्दल काही शब्द बोलणार आहे, त्यांच्याबद्दल काही सांगणार आहे. ज्यांचं नाव घेतलं की एक प्रामाणिकपणा, निस्वार्थ आणि समाजसेवा हे गुण आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात. आता गेली अनेक वर्षे म्हणजे 2003 पासून माझा मित्र म्हणून आणि समाजातील प्रत्येक घटकासाठी आधारवड म्हणून Kishor Londhe साहेब आजही तितक्याच समर्पणाने नवी मुंबई परिसरात कार्यरत आहे. किशोरला समाजासाठी काम करणे ही कर्तव्य नाही, तर त्याची जीवनशैली आहे. कोणाला सामाजिक किंवा आर्थिक मदतीची गरज भासली की तो लगेच फुल फुलाची पाकळी म्हणून त्यांच्यासाठी मदतीसाठी तत्पर असतो. आमच्या संस्थेच्या अंतर्गत आरोग्य आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेली आमची शाळा एक नर्सरी स्कूल आहे. त्या नर्सरी स्कूलसाठी आम्ही 3 वर्षापूर्वी Kishor Londhe यांना वार्षिक स्नेहसंमेलनासाठी त्याला आमंत्रित केलं होतं. कुठलीही अपेक्षा न ठेवता एक मैत्रीच्या नात्याने त्याला बोलावलं, पण आल्यानंतर त्यांनी आपले कर्तव्य समजून त्यांनी त्या मुलांसाठी खाऊचा वाटप त्यांनी सुरू केला आणि मुलांसाठी खाऊ आणून वाटप करण्याचा उपक्रम त्यांनी स्वतःहून केला आणि आज सलग तिसऱ्या वर्षी तोच उत्साह, तीच आनंदी धावपळ तो करताना दिसतो. समाजासाठी काहीतरी करायचं आहे ही भावना मनात ठेवून काम करणारे मित्र लाभणे ही भाग्याची गोष्ट असते. किशोरसारखा मित्र म्हणजे विश्वासाचा आधार आणि प्रेरणेचा स्रोत. किशोर, तुझ्या या निस्वार्थ कार्यासाठी आणि समाजाप्रती असलेल्या तुझ्या अविरत निष्ठेसाठी तुला मनपूर्वक सलाम. आमच्या सर्वांच्या वतीनं तुला हार्दिक शुभेच्छा आणि मनापासून धन्यवाद. किशोरसाठी एक मला चार ओळी मला बोलायचं आहे की किशोरच्या व्यक्तिमत्वाला साजेशी असे एक मला शायरी मला म्हणायची आहे. का त्याचं काम, त्याचं कार्य हे बघून मला असं वाटलं की काहीतरी आपण एक शायरी म्हणावं. निस्वार्थ भावाने सजलेली त्याच्या मनाची दुनिया, निस्वार्थ भावाने सजलेली त्याच्या मनाची दुनिया, जिथे माणुसकीचं सोनं आणि विश्वासाचीच खाण या. मदत करताना तो कधी विचारतच नाही कोण कशासाठी. किशोरसारखा दोस्त मिळणं हीच आमची खरी कमाई. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा Kishor Londhe, तुमच्या या कार्याला, तुमच्या या एक पाऊल पुढे तुम्ही समाजासाठी जे काही करत आहात त्याबद्दल तुमच्या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि याही पुढे तुम्ही असंच निस्वार्थपणे, प्रामाणिकपणे आणि स्वाभिमानाने तुम्ही काम करत राहा. तुमच्या वार्डामध्ये, तुमच्या प्रभागामध्ये, तुमच्या एरियामध्ये जे काही समस्या आहेत त्या समस्या तुम्ही सोडवत आहात, सोडवण्याचा प्रयत्न करत आहात आणि असंच तुम्ही ते कार्य सुरू ठेवा अशी माझी एक रिक्वेस्ट आहे. तुम्ही थांबवू नका, तुम्ही पुढे जा आणि यासाठी तुम्हाला खूप साऱ्या आमच्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.